अटक होत असेल अटक करू. सध्या आम्हाला ते मिळून आलेले नाही, त्यांना आम्ही तपासतोही आहोत. सगळ्या गोष्टी तपासून लगेचच्या लगेच अटक करावी असं होईल.
आम्ही स्वतः पाहिलं.
बारा दिवसाचा मुलगा.
स्वतः पाहिलं द्यायचं. चाकू चाकू
कसं कसं झालं म्हणजे काय काय झालं?
ते लोक आले, अहो मारलं त्याला.
हां, किती लोक होते?
आठ नऊ जण होते, चार बाया होत्या त्याच्यात.
चार बाया पण होत्या.
अहो, बायानं चाकू दाखवले.
आणि घरी कोण कोण होतं?
घरी मी आणि मा- माझी मुलगी होती बाळाची, मी तिला उठवलं नाही.
पो- पोराचं हे करू आम्ही.
आम्ही प्रयत्न लगेच आणायचा प्रयत्न चालू आहे ते लोक.
नाही आणा आणि हागवा जरा त्यांना.
नक्की नक्की नक्की.
हा, चार किती किती माणसं होते बाई?
नऊ
नऊ माणसं.
ठीक ठीक आहे, आपण प्रत्येकाच्या चौकशी करून सगळे लोक आपण आणू.
काही बाया होत्या.
अल्पवयीन.
ते त्याची उमर नव्हती, असेच नाबालिक घेऊन आले छोटे छोटे.
हा, काय कशासाठी प्रोटेक्ट करतो?
ते होतेच ना त्याच्यात. मी पाहिलं ना त्या पोराला, जरा चाकू मारला
हा,
आपल्याकडे निष्पन्न झाले ते आणले.
त्याला.
असे कसे निष्पन्न निष्पन्न झाले?
त्या पहिले मी पाहिलं, चाकू हातात होता तेव्हा.
बरं का मावशी, त्यांना पण आणणार आहे आम्ही.
कधी? हा,
घरी नाही आहेत, आपली टीम आणणार आहे. चाललंय सगळं.
बरं, कुठे राहतात ते?
विठ्ठलवाडीमध्ये राहायला.
म्हणजे अधिकृत.
काल अ, मध्यरात्रीच्या दरम्यान बडनेरा जुनी वस्तीमध्ये भर भर वस्तीमध्ये सावता मैदान नावाचं आमचं तिथलं एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये सगळे धार्मिक कार्यक्रम होत असतात. आ- त्या वस्तीमध्ये एका ऋषी खापेकर नावाच्या सत्तावीस वर्षाच्या हिंदू तरुणाचा बांगलादेशी मुसलमानांनी सामूहिकरित्या येऊन निर्घृणपणे खून केलेला आहे. या हल्ल्यामध्ये बायका होत्या, या हल्ल्यामध्ये आरोपी होते आणि बिलकुल संघटित होऊन सगळे जोरदार शस्त्र घेऊन आणि दहशत उभी करून त्यांनी त्याला सत्तावीस वर्षाच्या तरुणाला जिवंत मारलं. त्याला बारा वर्षा वर्षाचं बाळ आहे. बडनेरामध्ये ही संघटित गुन्हेगारी आता या बांगलादेशी मुसलमानांनी सुरू केलेली आहे. रजानगर, चमननगरच्या मागचा भाग, अलमासनगरच्या मागचा भाग, या सगळ्या भागांमध्ये बांगलादेशी मुसलमान मोठ्या संख्येमध्ये आलेले आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला सांगतो की यांचं अ, तिथे एक वेळा कोम्बिंग ऑपरेशन करा, माणसं शोधा, कोण लोकं आले आहेत, नवे लोकं आले आहेत. बडनेरातली जी गुन्हेगारी वाढलेली आहे त्याला हे लोकं कारणीभूत आहेत. आणि म्हणून आमचा हा आमचं हे सांगणं आहे पोलिसांना की त्यांनी ही जी थातूरमातूर कारवाई केली ही चालणार नाही. ज्या ज्या बायका होत्या, जे जे सगळे आरोपी होते ते सगळे इथे आणून त्यांच्यावर गंभीर सगळे खुनाचे गुन्हे जर दाखल झाले नाही तर आम्ही पोलीस ठाणा सोडणार नाही. आम्ही देखील जर पोलीस जर अकार्यक्षमपणे काम करणार असतील तर आम्ही ईट का जवाब पत्थर से दिल्याशिवाय राहणार नाही.
काय प्रकरण आहे नेमकं आणि तुम्ही का आले इथे?
अतिशय दुर्दैवी आहे की बडनेरामध्ये ऋषिकेश खापेकर जो डीमार्टमध्ये काम करत होता, ज्याला बारा दिवसाच्या अगोदर लहान मुलगा झाला, त्या अठ्ठावीस वर्षाच्या युवकाचा आठ मुस्लिम आणि चार मुस्लिम स्त्रिया आणि त्याच्यासोबत त्यांचे चिल्लेपाल्ले येऊन त्याच्या घरात जाऊन त्याच्यावर म- हल्ला केला, चाकूनी मारलं आणि मुलगा तिथल्या तिथे मरण पावला. आज पोलीस स्टेशनला याच्यासाठी आलो की अजूनपर्यंत आरोपी दोन तीनच जण आणले आणि रात्रीपासूनची घटना आहे. संपूर्ण बडनेरा भयग्रस्त, तणावग्रस्त आणि संतप्त झालेला आहे. सगळे लोक इथे पोलीस स्टेशनच्या तिथे आहे आणि या पोली या पोलिसांनी बडनेरामध्ये गुंडागर्दीला पोचलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं गुटखा चालते, इथे एम डी मिळते, इथे अ, अनधिकृत घरं बांधल्या जातात, बांगलादेशा बांगलादेशींना आश्रय दिला जातो, बोगस आधार कार्ड बनवले जातात आणि पोलीसचा ठाणेदार जो आहे तो हातावर हात देऊन बसलाय. आणि म्हणून आम्ही ठरवलं, त्याची आईची मागणी आहे की जोपर्यंत सगळेच्या सगळे गुन्हेगार अटक होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार त्या मुलावर करायचे नाही. अंत्यसंस्कार तेव्हाच होतील जेव्हा सगळे आ- आरोपी इथे आणून बसवल्या जातील. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की त्या अनधिकृत झोपड्या ज्या आहे ज्यामध्ये राहतात, त्या सरकारी जागेवर बसल्या आहे, त्या ताबडतोब पाडण्यात याव्या. बुलडोझर चालवला गेला पाहिजे त्याच्यावर, कारण की हे सगळं आ, म्हणजे गुन्हेगारीचं तळ बनलेलं आहे बडनेरा. रेल्वे पोलिसांच्या साहाय्याने रेल्वेमध्ये सुद्धा यांची दादागिरी मोठ्या प्रमाणात चालते. सगळ्या भुरट्या चोऱ्याचे जनक हे आहे, सगळे गुंडागर्दी करणारे जनक हे आहे. लव जिहादमध्ये तीन दिवसाच्या अगोदर एक मुलगी जी डीमार्टमध्ये काम करत होती, चाळीस वर्षाच्या माणसानं पळून दिली, अजूनपर्यंत तपास झाला नाही. आणि म्हणून आज इथे आलो, अशा ठाणेदाराला ताबडतोब इथून हा हलवावं, त्याला सस्पेंड करावं, ही सुद्धा मागणी मी केलेली आहे. आणि या गुन्हेगारांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, तोपर्यंत अंत्यसंस्कार होणे होणार नाही याच्या नातेवाईकांची भावना आहे ती सुद्धा सांगायला आलो.